विद्या विकास प्रतिष्ठान लातूर व माळी परिवार पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने लोहारा हायस्कूल शाळेचे माजी शिक्षक साहित्यिक बाबुराव माळी यांनी लिहिलेल्या 15 पुस्तकांच्या जन्मकथा व त्यांचे प्रकाशन समारंभ यांचा समावेश असलेले प्रेरणा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पुणे येथील मराठवाडा मित्रमंडळ डेक्कन जिमखाना येथे पार पडले. सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथी दिनाचे औचित्य साधून विद्याविकास प्रतिष्ठानचा सन 2024 व 25चा आदर्श संस्थाचालक पुरस्कार दिलीप चव्हाण व पवन अग्रवाल यांना कैलासवासी नामदेवराव लोंढे बापू यांच्या स्मरणार्थ सदर पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तर मायेची माणसं आदर्श शिक्षिका पुरस्कार सौ किशोरी सोनवणे यांना देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठवाडा मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब जाधव, तर प्रमुख पाहुणे पांडुरंग कंद, विश्वास धुमाळ, निवृत्त न्यायाधीश माननीय अशोक येनुगुरे, रमेश वैद्य, दशरथ काशीद खानचाचा सह लोहारा हायस्कूल शाळेचे माजी विद्यार्थी तसेच शिक्षक तसेच जेवळी, मुंबई, पुणे, सोलापूर येथील मित्रपरिवार मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.